पंचवीस तारखेपासून पुन्हा एकदा एल्गार पाटलांनी असं की जयंगे पाटलांची भूमिका आहे आरक्षणासंदर्भात ती त्यांच्या त्याबद्दल विशेष करून ओबीसी मध्ये आपण आरक्षण द्या किंवा सगळ्या सोयऱ्याचा त्यांचा इशू आहे निश्चितच आता मागच्या सरकारने एक पोर पुढे टाकलं आणि दहा टक्के आरक्षण आपण दिलंच होतं आणि ते कायदेशीर टिकले आता मला वाटतं या संदर्भामध्ये शासन शासनाची भूमिका नेहमीच मराठ आरक्षण मराड आरक्षण दिलं पाहिजे यासाठी सकारात्मक आहे परंतु पहिल्या दिवसापासून कोणत्याही अन्य आरक्षणाला धक्का न लावता हे आपल्याला द्यायचं आहे आणि त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिलं आहे अतिशय ऐतिहासिक निर्णय आपण केला आहे मागच्या सरकारमध्ये मान्य दे देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना जे अठ्ठावन मोर्चे निघाले हुतात्म्य झाले त्याच्याबद्दल अतिशय शा त्यांनी परिस्थिती हाताळली आरक्षण दिलं एक मागेस्वाग आयोगाची नेमणूक केली माग आरक्षण दिलं गेलं सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकून राहिलं दुर्दैवानं महाविकास आघाडी सरकार जे आलं ते गंभीर नव्हतं मिळालं आरक्षण त्यांनी घालवलं याचं सुद्धा त्यांच्या डोक्यावर आहेच ना पण मला वाटतं माझ्या या निमित्तानं जयरेज पाटलांनी एवढीच विनंती आहे की आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यापेक्षा आता सरकार नव्यानं दाख आलेलं आहे सत्तेमध्ये एकदा आपण चर्चा करूया सात चर्चा करून हा प्रश्न सोडवता येईल की मला वाटतं जेल असं नाहीये पण थोडा नवीन सरकारला वेळ दिला पाहिजे अशी त्यांना आपल्या माध्यमातून मला आवाहन महाराष्ट्रातील सर्व विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका